हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल ना, असायलाच हवेत. तर आजचा वार गुरुवार आहे, पण ही क्लिप कालची आहे, म्हणजे काल आम्ही टेरिसवर गेलो होतो फिरायला तेव्हाची आहेत. इथे लग्नाच्या आधी एक दिवस नवरदेवाची आई, म्हणजे नवरदेवाची आई, नवरदेव, त्यांचे नातेवाईक वगैरे सर्व सगळं ग्रामदेवताच्या, कुलदेवताच्या मंदिरात जातात तिथे दंडवत घेण्यासाठी. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजेच गुरुवारी सकाळचा वेळ, सकाळची क्लिप आहे ही. ही पहा, जास्वंदाच्या झाडाला किती फुलं आलेले आहेत. 4 ते 5 फुलं आलेली आहेत. काल पण भरपूर फुलं आलेली होती आणि आज पण आलेले आहेत. सकाळचं मॉर्निंगचं आहे व्ह्यू, कसं दिसतं आहे, किती छान पडलेलं कोवळं ऊन आहे बघा. आणि दुपारी भयानकच ऊन पडतं नाही तर. ही आज आमची मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे, त्याचा फोटो टाकलेला आहे. इथं मी देवे वगैरे सर्व क्लीन करून घेतलेले आहेत स्वच्छ. आणि आता इथं आपल्याला पूजा वगैरे मांडायची आहे. ही बघा आजची माझी पूजा, पुढे पूजा मांडलेली आहे, पण स्वामींचा अभिषेक वगैरे करून मग स्वामींना आपण आसनावर स्थापन करायचं आहे, आसनस्थ करायचं आहे. कशी वाटली माझी पूजा वगैरे सांगा. ही पहा, स्वामींचा अभिषेक करत आहे मी. स्वामींचा अभिषेक वगैरे करत आहे, पूजा वगैरे मांडलेली आहे, फक्त स्वामींना आसनावर बसवायचं आहे, त्याच्यासाठी इथे पूजा वगैरे केली स्वच्छ. स्वामींना धुवून घेतले स्वच्छ पाण्याने, स्वामींना स्वच्छ कपड्याने पुसून घेते, मग स्वामींना आसनावर बसवते. तिथून पुढे मग पुढची सर्व पूजा चालू होईल. हे पहा कसं दिसत आहे. मी अष्टगंध लावत होते स्वामींना. इथे कसं दिसत आहे, उलट दिसत आहे थोडंसं, कॅमेरा या साईडला फिरवला होता म्हणून. स्वामींना व स्वामींच्या फोटोंना अष्टगंध वगैरे लावत आहे मी. स्वामींपुढे दिवा वगैरे लावायचा आहे, अजून लावला नाही आहे तो, आता लावते. आणि साधी सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे, जास्त तामझाम केलेलं नाही आहे. आणि स्वामी पुढे फूल ठेवत होते आणि स्वामी सारखं खाली पाडत होते फुलांना. हे पहा, स्वामींना सगळीकडे अष्टगंध लावून घेतलेला आहे. स्वामींना अष्टगंध खूप प्रिय आहे.
थोडीशी गळ्यातला हार माळ थोडी मोठी झालेली आहे. परत स्वामींना ठेवत होते. तुम्हाला ते कदाचित डावा हात दिसत असेल, पण त्या उजव्या हातानेच करत होते मी. सेल्फी मोडवर असल्यामुळे तुम्हाला तो डावा हात दिसतोय. इथे स्वामींच्या फोटोला वगैरे मी सर्व लावून घेते, म्हणजे अष्टगंध वगैरे लावून घेते, फुलं वगैरे ठेवते व्यवस्थित. पुस्तक वाचायचं आहे अजून, पुस्तक वगैरे नंतर वाचणार आहे. आणि इथे माझी लाईट गेली होती संध्याकाळी. स्वामींचे पुस्तक वगैरे वाचले आणि 6:30ला मी आरती बघा कशी केली आहे अंधारातच स्वामींची. आज आमची लाईट नाही आहे, दिवसभर झालं लाईटच नव्हती. हे पहा, थोडासा फ्लॅश टाकून हे काढलेला आहे. आजची पूजा कशी वाटली तुम्हाला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि अंधारात आरती केलेली आहे स्वामींची 6:30 वाजता. लाईट आली नव्हती, आता उशीर करण्यात काय अर्थ नाही म्हणून मी अंधारातच करून घेतलेली आहे. 6:30 वाजून गेले होते वर पावणे. आरती करायला ऑलरेडी खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे मी तामण वगैरे शोधत बसली नाही. माझ्याकडे जे अवेलेबल होतं त्याच्यामध्येच केलेलं आहे पटापट, कारण की आरतीला भरपूर उशीर झाला होता, 6:45 वाजत आले होते. म्हणून जे माझ्याकडे अवेलेबल होतं त्याच्यामध्येच मी आरती केलेली आहे देवाची, स्वामींची. आणि स्वामींना अर्धचंद्र ओवाळतात म्हणून अर्धचंद्र ओवाळत आहे, पाहू शकता तुम्ही. मागच्या गुरुवारी आरतीमध्ये कापूर नव्हता म्हणून ह्यावेळेस मी कापूर आठवणीने आणलेला आहे. किराण्यात मोठा पॉकेट आणलेला आहे आणि कापराने आरती केलेली आहे, पाहू शकतात तुम्ही. बरोबर आपल्या दिवे लागायच्या वेळेला आरती झालेली आहे आणि खूप छान अशी आरती झाली आजची. मन प्रसन्न झालं एवढंच की तामण वगैरे नव्हतं, पण जाऊ द्या, काय हरकत नाही. त्याच्यापेक्षा मनातली श्रद्धा भाव खूप महत्त्वाचे असतात, अनमोल असतात. देव श्रद्धेचा आणि भावाचा भुकेलेला आहे. देवाला तामझाम एवढं आवडत नाही, त्यांना फक्त भक्तिप्रिय आहे.
फास्ट फॉरवर्डमध्ये आहे म्हणून ते तुम्हाला व्हिडिओ तसं दिसत आहे. व्हिडिओमध्ये असं असं करत, पण फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून हे फास्ट फॉरवर्डमध्ये केलेलं आहे. पण मी हे अर्धचंद्रच ओवाळत आहे आणि सर्व आरत्या झालेल्या आहेत, घेतलेल्या आहेत. आणि हे पहा, लाईट गेलेली आहे. मी बाहेर दिवाबत्ती वगैरे सर्व केलेलं आहे. झाडांना म्हणजे तुळशी वगैरे दिवे वगैरे लावलेले आहेत. फक्त देवाचे दिवे वगैरे दिसत आहे, बाकीचं काही दिसत नाही घरामध्ये. आणि अशा तर अंधारातच मी स्वयंपाक करत होते. कुकर वगैरे लावून घेतला, थोडंसं असं मोबाईलचा टॉर्च लावून कुकर लावून घेतला, पीठ कणिक मळून घेतली. कुकरला डाळ भात आणि बटाटे लावले होते, कणिक मळून घेतली होती. आणि आमरसाचं साहित्य म्हणजे आंब्याचा पल्प मी दिवस असतानाच काढलेला होता. हे पहा, तुळशीला सुद्धा दिवाबत्ती झालेली आहे. बरोबर 6:45 वाजलेले आहेत तेव्हाचे. आणि हे पहा, आज महाराजांची नैवेद्याची थाळी, आमरस, भाजी, भात, डाळ, चपाती एवढा आहे. कशी वाट.